नमस्कार, जयश्री रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज करून दाखवणार आहे मूग डाळ टोमॅटोची आमटी. सर्वप्रथम डाळ एक वाटी शिजवून घेतलं आहे, त्याच्यामध्ये 2 टोमॅटो घातलेला आहे. हे रवीने एकजीव करून घ्यायचं आहे असं. त्याच्यानंतर आपण डाळीला फोडणी द्यायची आहे. कढई आता गरम करायला ठेवलं आहे. हे आपण पातेल्यामध्ये पण करू शकतो. 2 पळी तेल घ्यायचं आहे. कढईमधलं तेल तापलेलं आहे. मोहरी घ्यायचं अर्धा चमचा, जिरे घ्यायच्यात अर्धा चमचा, 8-10 पाकळ्या लसूण पाकळी घ्यायच्यात, कढीपत्ता घ्यायचा आवडीनुसार, हळद अर्धा चमचा, बेडगी मिरची पावडर 2 चमचा घ्यायचा आहे. मिक्स करून घेऊया. सुकी लाल मिरची 3-4 नग घ्यायच्यात, परतून घेऊया. कोथिंबीर आवडीनुसार, डाळ घालायचं आहे. एक छोटा ग्लास एवढं पाणी घ्यायचं आहे, मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ घालायचं आहे. गॅस बारीक ठेवून उकळी करून घ्यायची. आता आमटीला उकळी येत आहे, अशीच उकळी 2 मिनिटं उकळून घ्यायचं आहे. व्यवस्थित आमटी उकळून घेतल्यावर चव लागतं आणि आमटी खराब होत नाही. तयार झाली आहे ही आमटीची रेसिपी. ही रेसिपी कसं वाटलं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. असेच मस्त चविष्ट रेसिपी पाहण्यासाठी माझ्या जयश्री रेसिपी या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.